श्री स्वामी समर्थ. मुलं ऐकत नाहीत तर स्वामींची कोणती सेवा करावी? जय जय स्वामी समर्थ. आदरणीय स्वामी भक्तांनो, आज आपण एका अतिशय जिव्हाळ्याच्या विषयावर चिंतन करणार आहोत आणि व्हिडिओ ऐकणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मुलं ऐकत नाहीत, हट्टी झाली आहेत, मार्ग चुकत आहेत, तर अशा वेळी आपण स्वामींची कोणती सेवा करावी? आज अनेक पालक व्याकुळ मनाने स्वामींच्या चरणी एकच प्रश्न घेऊन येतात, स्वामी, आमची मुलं ऐकत नाहीत, आमचं काही चालत नाही. पण स्वामी समर्थ आपल्याला नेहमी एकच शिकवण देतात, तू काय करतोस यापेक्षा तू कसा करतोस याला महत्त्व आहे. पहिली सेवा आहे स्वतःला स्वामींच्या चरणी शरण घालण्याची सेवा. मुलं ऐकत नाही तेव्हा आपण आधी कोणावर चिडतो? मुलावर, परिस्थितीवर, नशिबावर. पण स्वामी म्हणतात, प्रथम स्वतःला माझ्या चरणी अर्पण कर. सगळ्यात पहिली सेवा म्हणजे, स्वामी, मी अपुरा आहे, माझ्याकडून चुका होत आहेत, मला योग्य दिशा दाखवा, असं नम्रपणे स्वामींच्या चरणी मस्तक ठेवणं. अहंकार गेला की मार्ग सापडतो. दुसरी सेवा नामस्मरणाची सेवा. मुलांसाठी नामस्मरण हे एक कवच आहे. स्वामी समर्थाचे नाव हे केवळ शब्द नसून ते एक संरक्षण कवच आहे. मुलं ऐकत नसतील तर त्यांच्यावर ओरडण्याऐवजी मनातल्या मनात, ओठावर किंवा श्वासाबरोबर श्री स्वामी समर्थ हे नाव घ्यायला सुरुवात करा. आई बापांचं नामस्मरण हे मुलांसाठी अदृश्य ढाल बनतं. मुलं दूर असली तरी स्वामींचं नाम त्यांच्यापर्यंत पोहोचतं. तिसरी सेवा, तक्रारीऐवजी कृतज्ञतेची सेवा करा. आपण स्वामीकडे काय मागतो? मुलं ऐकत नाहीत, मुलं बिघडत चालली आहेत, मूल आमचं ऐकत नाही. पण स्वामी म्हणतात, तुला जे मिळालंय त्याची कदर कर. सेवा म्हणजे दररोज स्वामींच्या चरणी बसून म्हणणं, स्वामी, माझं मूल आहे, ते निरोगी आहे, ते माझं आहे, यासाठी धन्यवाद. कृतज्ञ मनातून केलेली प्रार्थना लगेच पोहोचते. संयमाची सेवा हीच खरी तपश्चर्या असते. मुलं ऐकत नाहीत तेव्हा आपला संयम सुटतो, पण स्वामी समर्थांचे भक्त होणं म्हणजे संयमाची परीक्षा देणं. स्वामी म्हणतात, जिथे राग आहे तिथे मी थांबत नाही. म्हणून सेवा म्हणजे राग आवरण्याची सेवा, शब्द जपण्याची सेवा, शांत राहण्याची सेवा. मुलांसमोर संयम दाखवणं हीच स्वामींची मौन सेवा आहे. स्वामींच्या चरित्र वाचनाची सेवा. घरात स्वामींचं चरित्र आहे का? नसेल तर हीच वेळ आहे. दररोज एक अध्याय, एक अनुभव, एक ओवी मुलासमोर वाचली तर न कळत वातावरण बदलतं. स्वामींचे चरित्र हे पुस्तक नाही, ते घरात स सत्प्रवृत्ती निर्माण करतं.
सहावी सेवा, स्वतःच्या आचरणाची सेवा. स्वामी म्हणतात, तू जसा आहेस तशीच तुझी संतती घडते. आपण म्हणतो मुलं खोटं बोलतात, आप पण आपण स्वतः किती प्रामाणिक आहोत? सेवा म्हणजे स्वतः सुधारण्याची सेवा असते, स्वामींच्या शिकवणीप्रमाणे जगण्याची. मुलं ऐकत नाहीत कारण ती पाहतात. स्वामी म्हणतात, मी शब्दात नाही, आचरणात आहे. मौन प्रार्थनेची सेवा. सातवी सेवा, शब्दाशिवाय संवाद. कधी कधी खूप बोलूनही काही फरक बदलत नाही किंवा पडत नाही, तेव्हा स्वामींच्या चरणी बसून डोळे मिटून फक्त मनातून म्हणा, स्वामी, माझ्या मुलांना तू सांभाळ. ही मौन प्रार्थना खूप शक्तिशाली असते, कारण यात अहंकार नसतो, मन शरणागती असते. सेवादान आदी सत्कर्म करण्याची सेवा ही आठवी सेवा आहे. मुलांसाठी काही करायचं असेल तर स्वामींच्या नावाने अन्नदान, गरजूंना मदत, मंदिरातील स्वच्छता किंवा सेवा कार्य हे सगळं मुलांच्या नावाने अर्पण करा. स्वामींच्या चरणी अर्पण केलेली सेवा मुलांच्या जीवनात पुण्य बनून परत येते. विश्वासाची सेवा, परिणाम स्वामीवर सोपवणं. सर्वात कठीण सेवा कोणती आहे माहीत आहे का? परिणाम सोडून देणं. आपण प्रयत्न करायचे, नाम घ्यायचं, सेवा करायची, पण शेवटी म्हणायचं, स्वामी, आता सर्व काही तुमच्यावरच आहे. विश्वास ठेवा, स्वामी कधीही भक्तांच्या अश्रूंना दुर्लक्ष करत नाहीत. मुलं ऐकत नाहीत तेव्हा स्वामींच्या सेवा म्हणजे नामस्मरण, संयम, शरणागती, स्वतःचा बदल, निस्वार्थ निस्वार्थ प्रार्थना. मूल लगेच बदलतील असं नाही, पण परिस्थिती बदलायला सुरुवात तर होते. आणि सर्वात आधी बदलतो आपण स्वतः. आपण जिथे भक्त बदलतो तिथे स्वामी कृपा करतात. शेवटी एकच वाक्य बोलावं लागेल, मुलं आपल्या हातात नसतात, पण स्वामींच्या हातात नक्की असतात. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.